राज्यात अनेक भागात तापमानानं 40 पार केलेली आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तापमान 43 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झालंय. त्याचवेळी राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झालाय. कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. सिंधुदुर्गमधील वादळी वाऱ्यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यात प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडल्याचं पाहायला मिळतंय. वादळामुळे धुळीचे प्रचंड लोट पसरले असून समोरचं काही दिसत नाहीये. त्याचवेळी मुसळधार पाऊस सुरू झालाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सिंधुदुर्गमध्ये बुधवारी संध्याकाळी काही भागात जोरदार वाऱ्यासह पाऊस कोसळला. सावंतवाडी, कुडाळ व वेंगुर्ले भागात या वादळी पावसानं थैमान घातलं. ओरस इथं तर चक्रीवादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या वादळाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून यात जोरदार पावसासह वादळ दिसून येत आहे. या वादळात एक पानटपरी पालापाचोळ्याप्रमाणे उडून गेली, तर काही भागात विजांचे खांब उन्मळून पडले, तर रस्त्यावर झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे चिपळूण तालुक्यातील डेरवण भागात मोठं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त झालेल्या डेरवण गावातील गणेशवाडी या भागात स्थानिक आमदार शेखर निकमांनी पाहणी करून तात्काळ पंचनामे आणि मदत मिळावी यासाठी यंत्रणेला सूचना केलेल्या आहेत. तर गेल्या 2 दिवसांपासून यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पाऊस कोसळत आहे. बुधवारी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. यात महागाव तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना जबरदस्त फटका बसला असून संपूर्ण केळी बाग उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त केळी उत्पादकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये. तर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कारला भागात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे केळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कारला भागात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं केळी पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. कारला व आजूबाजूच्या परिसरात वादळी वाऱ्यानं झाडं उन्मळून पडली आहेत, तर शेतात परिपक्व झालेल्या केळीची झाडं मोडून पडल्यानं जमीनदोस्त झाले. तर काही दिवसांवर तोडणीला आलेली पिकं निसर्गानं हिरावून नेलीत. 25 हेक्टरमधील केळी पिकांचं नुकसान झालंय. शासनानं तातडीनं केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या शेताचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.